हॅलो नमस्कार कशा हा सर्वजण मजेत ना सिम्स किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे आज आपण खाऱ्या शंकरपाळ्या बनवतोय आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा बनून तयार झालेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता की बिलकुलसुद्धा तेलकट झालेल्या नाहीत मी या तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते अगदी पटकन तुटतसुद्धा आहेत म्हणजे एकदम खुसखुशीत अशा बनून तयार झालेल्या आहेत घरच्या घरी अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये अगदी झटपट बनवू शकतो अशा शंकरपाळ्या आपण इथे बनवणार आहोत मुलांना पॅकेटमधला काही खाऊ देण्यापेक्षा खा, अशा घरी बनवून दिलेल्या शंकरपाळ्या कधीही चांगल्या अगदी पटकन तयार होतात आणि चवीच्यासुद्धा लागतात त्यामुळे तुम्ही सुद्धा अशा शंकरपाळ्या ट्राय करा संध्याकाळच्या चहासोबत स्नॅक्स म्हणून सुद्धा या शंकरपाळ्या आपण खाऊ शकतो तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल ऐकॉन प्रेस करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया इथे आपण एकाच भांड्याचं प्रमाण घेऊन सर्व साहित्य मोजून घेणार आहोत इथे मी पाऊण कप एवढा मैदा घेतलेला आहे आणि याच कपाने औंड कप एवढी कणी घ्यायची आहे म्हणजे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण मैदा घेऊ शकता किंवा मग पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता नंतर याच कपामध्ये आपण बारीक रवा घेणार आहोत इथे मी अर्धा कप एवढा बारीक रवा घेते आहे म्हणजेच इथे आपण पाऊन कप मैदा आणि पाऊन कप कणिक घेतली होती यासाठी अर्धा कप रवा घेतलेला आहे हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे सर्व यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपले मसाले टाकायचे आहेत इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे या खाऱ्या शंकरपाळ्याला मीठ थोडंसं चढतंच घालायचं म्हणजे याची चव खूप छान लागते त्यानंतर कसुरी मेथी हातावरती घेऊन थोडीशी क्रश करून यामध्ये मी टाकणार आहे इथे मी कपाचं प्रमाण घेतलेलं आहे याऐवजी तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाणसुद्धा घेऊ शकता कसुरी मेथी टाकल्यामुळे आपल्या शंकरपाळ्यांना चव एकदम खमंग अशी येते त्यामुळे थोडी जास्तच प्रमाणात मी इथे कसुरी मेथी वापरलेली आहे त्यानंतर यामध्ये आपल्याला हातावरती ओवा घेऊन तोसुद्धा क्रश करून टाकायचा आहे तुम्हाला हवं असेल तर ओवा तुम्ही मिक्सरमध्ये थोडासा फिरवूनसुद्धा टाकू शकता त्यानंतर इथे आपण यामध्ये कोथंबीर टाकणार आहोत इथे मी माझ्याकडे सुकवलेली कोथंबीर आहे तीच वापरणार आहे असे पदार्थ बनवण्यासाठीच ही कोथंबीर मी सुकवून ठेवलेली आहे त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकायचं आहे यामुळे आपल्या शंकरपाळ्याची चव अजूनच वाढणार आहे इथे या छोट्या डबीमध्ये मी खसखस आणि तीळ बारीक करून ठेवले होते म्हणजे अगदी त्याची पावडर बनवून ठेवली होती तीसुद्धा टाकलेली आहे हे टाकणं ऑप्शनल आहे पण याने आपल्या शंकरपाळ्याला अजूनच छान चव येणार आहे त्यानंतर यामध्ये मी पाव कप एवढं तेल घेतलेलं आहे आपलं जे नॉर्मल तेल असतं ते घ्यायचं छान कडकडीत गरम करायचं आणि त्याचं मोहन आपल्याला या पिठावरती घालायचं आहे हे मोहन टाकल्यामुळेच आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होणार आहेत तेल गरम असल्यामुळे पहिल्यांदा आपल्याला चमचानेच याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताने हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे पिठाच्या कणाला न कणाला हे तेल छान लागायला हवं म्हणून आपल्याला हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं केल्यामुळेच आपल्या शंकरपाळ्या ह्या एकदम खुसखुशीत अशा बनायला मदत होते तरी ते पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्या त्यानंतर या पद्धतीने याची मूट वळता आली पाहिजे तेव्हा ओळखायचं की आपल्या पिठाला इफेक्ट असं मोहन झालेलं आहे मोहन जास्त होता कामा नये किंवा मग कमीसुद्धा पडता कामा नये मोहन जर जास्त झालं तर मग पदार्थ तेलात विरगळू शकतात किंवा मग ते तुटू सुद्धा शकतात आणि कमी झालं तर मग पदार्थ हा आपला खुसखुशीत होणार नाही त्यामुळे परफेक्ट असं मोहन घालून हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे इथे मी त्याच कपाने एक कप एवढं पाणी घेतलेलं आहे हे नॉर्मल पाणी आहे आणि त्याने आपल्याला पीठ एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं आहे तर हे पूर्ण पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप एवढं पाणी पुरेसं झालेलं आहे म्हणजेच पाऊन कप मैदा पाऊन कप कणिक आणि अर्धा कप रवा यासाठी अर्धा कप एवढं पाणी पुरेसं झालेलं आहे हे पीठ मळून झाल्यानंतर याला झाकून पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवायचं आहे कारण यामध्ये आपण रवा टाकला होता आणि र छान भिजायला हवं पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत आणि आपलं पीठ छान मुरलेलं आहे याचे मी चार गोळे करून घेतलेले आहेत इथे आपण आता शंकरपाळ्या लाटून घेणार आहोत आणि इथे लाटताना तेल किंवा पीठ लावण्याची काहीही गरज नाही आपलं पीठ छान मुरलेलं आहे आणि यामध्ये आपण मोहनसुद्धा घातलं होतं त्यामुळे आपल्याला हे असंच लाटून घ्यायचं आहे एकदम पातळ लाटायचं म्हणजे मग आपल्या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत अशा बनून तयार होतात पीठ आपल्याला जास्त पातळ करायचं नाही थोडंसं घट्टच ठेवायचं आहे इथे पाहू शकता तुम्ही याच्या साईडला अशा चिरा गेलेल्या आहेत तरी पण काही हरकत नाही आपण जेव्हा शंकरपाळ्या कट करणार तेव्हा त्याच्या साईट आपण आधीच कट करून घेणार आहोत त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या ह्या दिसायला सुद्धा एकदम छान अशा दिसणार आहे तर या पद्धतीने ज्या साईट आहेत त्या अशा कट करून घ्यायच्या आहेत म्हणजे एकसारख्या शंकरपाळ्या बनायला मदत होते त्यानंतर आपण याला असं कट करून घ्यायचं आहे तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता इथे मात्र शंकरपाळ्या अगदी पातळ लाटायच्या आहेत म्हणजे त्या एकदम कुरकुरीत अशा बनून तयार होतात इथे या पद्धतीने मी याला असं थोडं उभं कट करून घेतलेलं आहे दिसायला थोडं वेगळं दिसलं तर मग मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात तर इथे या शंकरपाळ्या मी एका प्लेटवरती काढून घेतलेल्या आहे त्यानंतर असंच आपल्याला दुसरा गोळ्यासुद्धा लाटून घ्यायचा आहे आणि ज्या कडा कट झालेल्या आहेत म्हणजे चिरा पडलेल्या आहेत त्या आपल्याला अशा आधीच कट करून टाकायच्या आहेत त्यामुळे याचा आकार अगदी एकसारखा येतो तर इथे या पद्धतीनेच मी राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या बनवून घेणार आहे म्हणजे लाटून घेणार आहे या पद्धतीने उलथण्याने सुद्धा आपण असं टाकू शकतो आणि जरी आपण याला असं एकत्र केलं तरीसुद्धा काही हरकत नाही कारण असं केल्यामुळे ह्या एकमेकाला बिलकुलसुद्धा चिटकत नाही तर इथे माझ्या पूर्ण शंकरपाळ्या लाटून आणि कट करून झालेल्या आहेत गॅसवरती मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत तर इथे चेक करण्यासाठी मी छोटे दोन तुकडे टाकले होते आणि आपलं तेलाचं टेम्परेचर हे अगदी परफेक्ट आहे जेव्हा आपण तेलामध्ये या शंकरपाळ्या तळण्यासाठी टाकू टाकणार तेव्हा गॅस थोडासा हाय ठेवायचा आणि त्यानंतर थोडासा मीडियम ठेवायचा मीडियम ते हाय आचेवरती या शंकरपाळ्या अगदी कलर चेंज होईपर्यंत पालट करून तळून घ्यायचे आहेत या पद्धतीने शंकरपाळ्याला परफेक्ट मोहन झालं आणि आपण जर त्या एकदम पातळ अशा लाटल्या तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा शंकरपाळ्या आपल्या बनून तयार होतात आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही अगदी कमी वेळेत सुद्धा बनून तयार होतात तर याची एक बॅच आपली फ्राय करून झालेली आहे आणि याच पद्धतीने मी राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा फ्राय करून घेणार आहे तर मुलं बऱ्याच वेळा बाहेरचा खाऊ मागतात म्हणजे पॅकेटमधला खाऊ मागतात तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण अशा शंकरपाळ्या बनवून देऊ शकतो आणि थोड्या वेगळ्या आकारामध्ये कट केल्या की त्यांनासुद्धा हे पाहायला आणि खायला छान वाटतं याशिवाय सायंकाळच्या सुद्धा आपण या शंकरपाळ्या खाऊ शकतो शिवाय जर आपल्याकडे कोणी फ्रेंड्स किंवा फॅमिली मेंबर्स आले तर त्यांना आपण स्नॅक्स म्हणून या शंकरपाळ्या देऊ शकतो अगदी छान चवीच्या लागतात आणि अगदी पटकन सुद्धा तयार होतात इथे मी अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ वापरलेलं आहे याऐवजी तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा मग पूर्ण मैदासुद्धा वापरू शकता शिवाय काही ठराविक टिप्स जर आपण फॉलो केल्या तर अगदी परफेक्ट शंकरपाळ्या आपण घरच्या घरी बनवू शकतो चळणीच्या पदार्थामध्ये काही गोड पदार्थ बनवले जातात काही तिखट पदार्थ बनवले जातात नमकीन पदार्थामध्ये खाऱ्या शंकरपाळ्या हा एक उत्तम पर्याय आहे तर इथे माझ्या सर्व शंकरपाळ्या फ्राय करून झालेल्या आहेत आणि आता इथे आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की या शंकरपाळ्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा बनून तयार झालेल्या आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता की बिलकुल सुद्धा तेलकट झालेल्या नाहीत मी या तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते अगदी पटकन तुटत सुद्धा आहेत म्हणजे एकदम खुसखुशीत अशा बनून तयार झालेल्या आहेत मी सुद्धा या शंकरपाळ्या ट्राय करा आणि कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक ला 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 ला, ला करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे धन्यवाद भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा थँक्यू